वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
खुलताबाद येथे रस्त्याची झाली नदीत रूपांतर, जागोजागी खड्ड्यांचं साम्राज्य, अपघातांच्या संख्येत वाढ. खुलताबाद तालुक्यातील वेरूळ येथे धुळे सोलापूर मार्गाजवळ कन्नडहून खुलताबादकडे येताना रस्त्यावर व पुलाखालून मोठमोठे खड्डे पडले असून त्यात पाणी साचल्यामुळे खड्डे दिसत नसल्याने बरेच अपघात होत आहेत. संबंधित कंपनीने एकही खड्डा बुजवलेला नाही, याकडे लक्ष दिले नाही. स्थानिक नागरिकांनी या कंपनीकडे लेखी तसेच अंबादास दानवे साहेब, सतीश चव्हाण यांना सुद्धा स्थानिक नागरिकांनी लेखी स्वरूपात पत्र देऊन आतापर्यंत या रस्त्यांची दुरुस्ती झालेली नाहीये. हा रस्ता सोलापूर धुळे हायवे महामार्ग महत्त्वाचा असून वेरूळ हे गाव तीर्थस्थान व जगप्रसिद्ध लेण्यांचे ठिकाण असून या ठिकाणी पर्यटक मोठ्या संख्येने येतात. तर या संबंधित कंपनीने ताबडतोब या रस्त्याकडे लक्ष द्यावे अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. KB Marathi news reporter LV Pawar यांनी दिलेला हा वृत्तांत. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.